आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. गुणवंत विद्यार्थी व शासकीय सेवेत निवड झालेल्या यशवंतांचा माजी आमदार विजय भांबळे यांच्या हस्ते सत्कार संपन्न. अधिकाऱ्याच्या जागा मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षकांकडे लक्ष द्या, नितेश कराडे. जिंतूर, दिनांक 16 जून. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जिंतूर व सेलू तालुका आयोजित गुणवंत विद्यार्थी व विविध उच्च पदावर निवड झालेल्या यशवंतांचा गुणगौरव नितेश कराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय आमदार विजयराव भांबळे यांच्या हस्ते कार्यक्रम दिनांक 16 जून 2024 रोजी गायत्री लॉन्स, MIDC, Jintur येथे संपन्न झाला. यावर्षी जिंतूर व सेलू तालुक्यातील इयत्ता 10वी, 12वी, नेटसेट, JEE व शासकीय सेवेत विविध पदांवर निवड झालेल्या एकूण 250 यशवंतांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना माजी आमदार विजयराव भांबळे म्हणाले की, सर्व विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता एकसारखी नसून प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण निसर्गाने दिलेले आहेत. त्यामुळे एकमेकांचा हेवा न करता आपल्यातील गुण ओळखून करिअर निवडले पाहिजेत व पालकांनी देखील विद्यार्थ्यांचा आवड लक्षात घेऊन पुढील शिक्षणासाठी मार्ग दाखवला पाहिजे, असे मत व्यक्त केले. तसेच फिनिक्स अकॅडमीचे वर्धाचे संचालक नितेश कराडे सर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराबरोबर 10वी 12वी नंतर पुढे काय यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यात UPSC, MPSC स्पर्धा परीक्षकाची तयारी करून शासनामध्ये नियोजन करण्याचा पदव्या हस्तगत कराव्यात, त्यासाठी अभ्यास आणि अभ्यास करून आपल्या भाषाशैलीत सर्वांनी मने जिंकले. यावेळी विश्वनाथ राठोड, रामराव उबाळे, अशोकनाना काकडे, गणेशराव इलग, मधुकर भावाडे, शरदचंद्र आंबोरे, रामेश्वर जावडे, मनीषाताई केंद्रे, बालाजी सांगळे, दत्तराव लाटकर, आशाताई उबाडे, आशाताई खिल्लारे, रामेश्वर गीते, दत्तराव काळे, चंद्रकांत बहिरट, अहमद बागवान, शोएब जानिमिया, शेख इस्माईल पहलवान, दलमीर पठाण, मकसूद पठाण, शिवराम कदम, ज्ञानेश्वर मंते, गजानन कांगणे, सचिन बोबडे, अविनाश मस्के, मनोज तोडकर, विठ्ठल देशमुख, किरणराव दाभाडे, सोहेल सर, गणेशराव घुगे, शैलेश घुगे, सय्यद मोहसिन, सलीम काझी, विशाल चोपडे, मेहराज सर, शौकत लाला, अयूम कादरी, हकीम लाला, खालिक भाई, हबीब भाई, बबलू कदम, शाहिद सिद्दीकी, दशरथ बकान, तौफिक पहलवान, अक्कुलाला, जीवन आवटे, गजानन कुठे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गुणवंत विद्यार्थी व पालक, सर्व शाळेचे शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. K1 Maharashtra, बाबा राज के साथ.